मी चारते तर चुकून देते का ग बाबू? तर आम्ही लगेच आलो, एकच ग्लास घेतला आणि भैयाने बघा असं <laughs> ड्रेस घातलाय, देवऋषी केले आहे ना भैया.
तो महाराज आहे आज.
आणि आ
महाराज आहे महाराज.
महाराज आहे आज.
महाराज हा. तर आता बघा वाजले सकाळचे 10:30, 10 वाजले ते आणि आम्ही निघालो शूटिंगला. माहीत नाही कुठल्या ठिकाणी जायचं पण निघाले. काम सगळं उरकले, कपडे धुतले बघा 9 वाजता. दुखत होतं तरी तसंच पटपट उरकलं. आणि ओम दुर्गा सगळे आहेत, त्यांना पण घेतलं. दुर्गा मावशी पावडर पण नाही पुसली, तशीच आहे काजळाला लावलेली.
चला उशीर झाला रे.
बरोबर उशीर झाला, चहा प्यायलं तसंच निघाला. लेकरांपुरतं खायला करून घेतलं चपाती आणि भेंडी. दर कांगा विणी पण नाही घातलं, तिथं गेला विणी तर घाला कांगवा घेतला. धर. आता आम्ही परत माघारी आलो घरी, कारण की ह्यांच्या ध्यानात आलं वहीच राहिली स्क्रिप्टची घरामध्ये. तर आता वही आणायला गेल्या चौकातनं माघारी आलो, थोडं चौकाच्या पुढे गेलो होतो. व पिशवी पडली की, आणि काजळ आणि पावडरचा डबा पण कशाला लागायचा काय माहिती, शंभूला तोंडाला लावायचंय बघा, देवऋषी करायचंय <laughs> त्याला काय माहिती, त्याला चिचर आणली बघा वही पण. म्हणलं होतं जाता जाता दवाखान्यात जावं, पण कशाचं काय, लवकर शूटिंगला जायचंय त्याच्यामुळं नाही जाता येणार. गोळी खाल्ली, रात्री पण खाल्ली होती. बरंच कपडे लेकरांचे ओली ओली होते तेवढे धुवून टाक. हाताने उशीर होतोय, दोनदा दार उघडला आताच्या आता. हात टाका की, हात टाका की.
बरं, राहू दे.
आता आम्ही थांबलोय पेट्रोल पंपावरती आणि आता पेट्रोल टाकायचंय. हे दुर्गा खाली उतर की, काय झालं कानाला? ओम असं बघतोय.
नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू असावे.
कुठल्या गावात शूटिंग आहे?
पोचलो की स्क्रिप्टची वय राहिली म्हणून परत माघार गेलतो सिटी चौकात.
आम्ही आलो शूटिंगच्या जागेवर. काय झालं भाऊजी कुठल्या तरी दुसऱ्याच घरीत बघा.
हा, आता इथं आलोय.
तर पहिल्या जागेवर आलतो तिथं आलो, इथं कुठं आहेत का दुसरीकडे आहेत माहिती नाही. तर फायनली पोहोचले शूटिंगच्या जागा. आणि ओमच्या केसाचं सगळं तेल माझ्या तोंडाला लागलं, इतकं ह्याच्या डोक्याला तेल, केस वल्ले होते तेव्हाच लावलं होतं.
कुठं काय माहिती, फोनवर बोलतात ह्यांनी. चला, मला वेणी घालायची आणि भाऊजीन ती येऊन बसल्यात. आता वेणी तर घालावं लागेल, केस ओढली होती म्हणून वेणीच घातली नाही आणि उशीर पण झाला होता. कुठं होता भाऊजी?
माझं घरीच आहे.
घरीच आहे? मला किती घाई केली घरीच. हो. निघाला तर निघाला तर निघालात निघाला तर मला म्हणत होतं, म्हणून नुसतं चहा पिले.
सागर आला जेवायला.
कुलूप लावलं ह्यांनी आणि तिकडनं कुलूप लावूस तर येईपर्यंत मी बाहेर येऊन चहा पिले आणि चहा पिल्याला कप मी खिडकीत ठेवला गॅलरीत. तर लेकरांसाठी घेतले मिठाची भेंडी चपाती. राधूच्या डब्यावर बनवलं होतं बघा, 2-4 चपात्या शिल्लक, तर तीच घेतलं ह्या दोघांना. आणि ह्यांनी तर काय शिळंच खाल्लं. रात्रीच्या चपात्या 4-5 होत्या. मला जेवायचं होतं पण ह्यांनीच लय घाई केली, त्याच्यामुळे मला काय जेवणच करता आलं नाही. लेकरांबरोबर मी पण 2-4 घास खाते आहे ना तर का. पण आता काका कधी यायचं? इथंच आहे का शूटिंग? ह्या घरी
चल तेवढं आपण चौकात काहीतरी पान करू खाऊ.
चला, मला मळमळल्याने होतंय, त्याच्यामुळे मला काय खाऊच वाटा नाही. रात्री पण जेवण नाही झालं. चला वेणी हे पण घालते मी. मला वेणी तर घालू द्या आता तरी इथं तरी. होय, तिकडं कुठं जाऊस तर मला आवरू द्या की थोडं. तर आता आम्ही परत माघारी आलोय. इथं चौकात आलोय बघा. कुठला चौक आहे मला काय नाव माहिती नाही.
हा, तीन दोन करा हो, मग पितो का तू ज्यूस?
तर इथं आम्ही थांबलोय तर गाड्यावरती. तर ह्यांनी ज्यूस घेतलाय, मँगो ज्यूस घेतलाय आणि ओम मागतोय आईस्क्रीम.
आईस्क्रीम आता कुठनं भेटते बरं? गावात गेलो होतो गावात.
तर इथं आईस्क्रीमचा गाडा काय नाही आहे आणखीन. काय झालं?
मग काय काय
काय झालं? बाटली मधला आंब्याचा रस कुठे दिसतोय ह्याला? कुठे? आणि दुर्गा मग आपल्या इथं बसली. दुर्गा आता सगळं तोंड खराब करेन बघा आता, आहे ना दुर्गा? कपडे पण तिला रोज वापरायचे घातल्यात. तिला शिल्लक ड्रेस आणलाय, पिशवीमध्ये ठेवलाय, म्हणलं खराब झाला तर घालता येईल. तर भाऊजीने कधी येतात काय माहिती नाही. सागर आल्यात बघा तिकडनं गावाकडनं, त्याच्यामुळे ते जेवण करायला थांबल्यात, बसल्या जेवण करायला, त्याच्यामुळे थांबल्या. तर आता ह्यांना किती वेळ लागतो किती काय माहिती नाही. तोपर्यंत आम्ही माघारी जातो आणि माझं पण ओरखतो. काय झालं? गेले बघा भाऊजीन ते पुढे गेले, आता गाडी गेले ना गाडी. चला आता वर का पड दिसलं वर का आता भाऊजी परत. ओमने बघितलं बघा, ह्यांनी बघितलं आणि ओमने हाका मारली कृष्णा म्हणून, त्याने बघितलं पण. तर ह्यांनी बघा ज्यूस घेतला आणि ओमला बघा आम्ही म्हणलो होतं ना गाडी दिसली आणि कृष्णा दिसला होता, तर आम्ही लगेच आलो, एकच ग्लास घेतला. आणि भैयाने बघा असं <laughs> ड्रेस घातलाय, देवऋषी केले आहे ना.
होया.
तो महाराज आहे आज.
आणि आ महाराज हा का तर आणलंय की लावायला, कुठं लावायचंय डोळ्याला पावडर.
महाराज आहे आज. महाराज. मग काय, सदा सदा आचार्य महाराज.
आणि कृष्णा तो दिसला होता ओमला, हाका मारली होती की उभा राहिला होता. तर असू द्या, चला चला ओम तिकडं.
मामा. मामा, चल की तिकडे.
आणि आत्या आणि मामा पण येणार आहेत पाठीमागून. आणि माझ्या राधू शाळेत गेली, तिला म्हणलं थांब शेजारच्या अश्विनी ताईपाशी. तर आता तिला म्हणलं होतं मी शाळेत आल्यानंतर मी आत्याला फोन करते म्हणजे आजीला, आणि तुला घेऊन जायला सांगते. पण आता आत्याच येणार आहेत तर एकटेच घरी आता अश्विनी ताईपाशी थांबायला होते. फोन करते आता ताईंना, तर राहू द्या म्हणून दिवसभर.
महाराज आहे, महाराज.
हा ओ ओ ओ काय झोप लागली का भूक लागली? हा ह्यांनी सगळ्यांना समजून सांगूस तर मी इथं ना पिहूला, दुर्गाला आणि ओमला खायला दिलंय भेंड्या आणि चपाती. इथं बघा कृष्णाला सांगतात, नको म्हणतोय खायला, त्याला म्हणलं खा. होय कृष्णा खा की, नकोच म्हणतोय, जेवण करून आलाय वाटतं घरनं. आणि दुर्गा मग आपले खाते इथं. ओमने दोन घास खाल्ला आणि निघून गेला. पिहू मी चारते तर चुकून देते का ग बाबू? हा का काय पिते? कोणी आणले फ्रुटी प्यायला? कोणी आणली दुर्गा मावला? कोणी आणली? एकटीच पिते. राहतोच ध्यान होतंय का दीदीचं? हा पाण्याची. दीदी कुठे आहे? दीदी दीदी एकटीच आहे का नाही घरी? आठवण बिठवण होती का नाही तुला? हे ग मुगू मुगू खाते पिते हे काय डबरे येते का प्यायला? त्याला कांडीच नाही तर नळे आहे त्याची. कोणी आणलं? काकाने का पप्पाने आणलं प्यायला? मजा बाबा एका पुरीची खाऊ खातो, दुकानातलं फ्रुटी पिती, आणखीन काय काय पिती. <laughs> उठू कर की जरा, काहीच नाही तिथंच बघती. आणि इथं करायचं शूटिंग आता. इथं बघा सगळं गायांचं ह्याचं शेड आहे.